तो बघ जितारा हे नाखव दाखव. तर मित्रांनो बघा मस्त की मोठा बोईट मसाला आहे. आणि अजून आपली बोईटच बघा डायरेक्ट कॅच, फक्त पुरा मांडायची खो खोटी होती, डायरेक्ट पुऱ्यामध्येच डायरेक्ट आतमध्ये आला. बघा दुसरा एक आला बघा तसाच. तर मित्रांनो पाणी सुकला आणि कोलबीचा थैमान घातलाय बघा, कोलबीच कोलबी किती आहे होडीमध्ये बघू शकता किती होतंय. आणि आता याच्यामध्ये बघा कोलबीच कोलबी आली. जवळ कॅमेरा नाही आला काय ना मित्रांनो, सर्व कॅमेऱ्याच्या लेन्सवर उडेल दिसणार नाही बघा. बघा पाणी सुकला का डायरेक्ट थैमान होईल. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत वाना मासेमारी बघायला, कारण आज वाना मारलेला आहे. तर वाना मारलेला आहे तर आपल्याला वाण्यामध्ये मच्छी भेटेल, बोईट भेटेल, जिताडा, हेखरू, ताम, अजून काही मिक्स मच्छी असेल जे असेल ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि अरे वाना आहे मस्तपैकी. तर खूप दिवसांनी वानाची व्हिडिओवर आलो, तर वाण्यामध्ये किती मच्छी भेटते आणि कशी भेटते तुम्हाला आज बघायला भेटेल. आणि आपल्या वाण्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आनंद येईल आज, कारण मावराच मावरा बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला आज मावरा बघायला भेटणार आहे मस्त की वाण्याचा मिक्स मावरा. आणि बोला वाना कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो तुम्हाला पहिले. बघा तुम्हाला दिसतो लांब या साईडपासून ते त्या साईडने दोन्ही साईडला होड्या आहेत आणि वाना झोलाचं काम चालू आहे. म्हणजे जे आसो असतात, आसो टाईपने ते झोलून जे फुल पाण्यावर जेव्हा पाणी फुल असतं तेव्हा जेव्हा पाणी सुकतं ना तेव्हा मच्छी बाहेर जायला प बघते ना, तेव्हा जो कोणपाऱ्याच्या साईडला जाला जालीच्या साईडला मच्छी येते ना ती आसोने झोलली जाते. ती प्र पद्धत असते एक वाना झोलण्याची पद्धत. आणि दुसरी पद्धत असते ती म्हणजे पूर्ण पाणी सुकल्यावर जे चिखलावर मच्छी राहील ती उचलायची, ती पद्धत वेगळीच असते. तर आज आपण सध्या जर फुल पाण्यावर आलात, पण होडी लांब आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला तिकडं जाता नाही येणार सुरुवातीला. जेव्हा पाणी सुकेल आणि कमी पाण्यावरची मच्छी बघायला भेटणार आहे आणि तुम्हाला बघायला भेटणार आहे ते आपण दाखवूया. तर जाऊ थोड्या वेळात, अर्धा तास तरी आपल्याला थांबावं लागेल, अर्धा ते पाऊण तास, आणि आपल्याला जी मच्छी असेल ना ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता या साईडला ना वाना झोलाचं काम चालू आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता की बोईट मासा ना वरती उडतंय. हे बघा बोईट उडतात आणि जास्त बोईट जातात. आता जो मोठा मावरा आहे तो लास्टला समजेल, कारण जास्त बोईट असा बोलतात ते. तर बघू तेव्हा वाण्यावर तुम्हाला बोईट मच्छी उडताना दिसत असेल.
तुला वंडा आहे ना, वंडा आहे का तयार?
तो बघ जितारा, हे नम नाखव दाखव, जिताडा आलाय मित्रांनो मोठा.
चला ना मोठा मग.
हा
हा
चार किलोचा जितारा आलाय.
काय मामा उचलला ना मावराच्या रस
आता होडीमध्ये आलाय जिताडा, जस्ट ते चाललेले वाना खाली करायला. बोईट मच्छी दिसत असेल तुम्हाला उडता वेळे.
यो बांध
आणि मोठा जिताडा आला. पुढं दिसत असं मला मला बोईटा उडतात. आणि असं आपला पूर्ण वाण आहे या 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 टोकापासून तर या टोकापर्यंत. आणि आपली जस्ट आता गोष्ट चाललेली की आता मोठा मावरा नंतर दिसेल, तर पटकन आता जस्ट जिताराला चार के जी एवढा होईल.
मोठा माझी चपला आणि बस
तर बोनी सुरुवात मस्त झाली आणि बोईटा पण जास्त आहेत.
वर पाठी बघ कुठे.
तर मित्र मावरा मस्त की उडतंय, बोईटाच मावरात मोठे मोठे आहेत, बारकी नाही, पण झोलाला जास्त येत नाही कारण आजूबाजूला जास्त उडतात. बघू शकता झोलाला काय तर झोला तरी बरीच बोईटा पकडलेत. पिलसा पण आलेला आहे एक छोटा, अर्धा के जी एवढा आहे. आणि आजूबाजूला मावराच मावरा आहे बघा कसे उडतात. तर जवळ कमी लांब जास्त उडा, जसं पाणी सुकेल तसा. हे बघा एकदाच आला एक मोठा आला आणि तीन चार बाकी. तो बघा कसला आला, तो बघा तो बघा दोन दोन उडली, तो का दोन दोन डायरेक्ट. कारण बोईट मावरा जास्त आहेत, छोटी सोडायची आहेत, मोठी मोठी घ्यायची आहेत. तर बघा झोलून काय येतंय. आता मीडियम साईज चाला एक. तर मित्रांनो बघा मस्त की मोठा बोईट मसाला आहे. आणि अजून आपली बोईटच बघा डायरेक्ट कॅच, फक्त पुरा मांडायची खो खोटी होती, डायरेक्ट पुऱ्यामध्येच डायरेक्ट आतमध्ये आला. बघा दुसरा एक आला बघा तसाच, म्हणजे आतमध्ये पाण्यात टाकायची गरज नाही, वरती ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये येतात. तिसरा पण उडला असता. असं असं बघू शकता तुम्ही. बघा दोन आले अजून. आणि बोईटाने आज सायमान घातला. आणि त्या साईडला बघू शकता तुम्ही बघा बोईटाच उडतात नुसते. एवढी बोईटा उडतात ना, म्हणजे बोईटाचाच घाम निघतो. तो एक बघा, तो एक यो यो एक परत काय झाला, दुसरा एक उडला बघा. बोईटाही आज थैमान घातलेला आहे आणि बोईटांचा आज पाऊस पडणार आहे. आणि नाका पहिलेच बोलले का बोईटा जास्त आहेत, तर बघू या होडीत जास्त झोलून पकडलेले आहेत, तर किती आहेत ते बघूया. जसं जसं पाणी बघा तो बघा कसना उडला. आज काम होणार आहे मावरण, पण अजून आपल्याला काहीतरी मिक्स मच्छी भेटली तर बघायला सांग.
तर मित्रांनो बघा, वाहनाचा आपला सुकावा आला, याचा आपण जो काल्याव आहे ना, काल्याच्या वरती राहणार आहे आणि त्यातून काही मच्छी भेटणार आहे ना, तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर बघा बोयट्या उडतात, ते बघा येत असणार बघा, अशी बोयट्या उडायला पाहिजे. आला याच्यामध्ये. तर मित्रांनो तो जिताड आलाय बघा त्या होडीमध्ये. यो झोलाचा मावरा आहे आणि त्याच्यामध्ये जिताड आहे, जिताड आता मस्तपैकी आहे आणि पूर्ण बोईट मावरा आहे. याच्यामध्ये वडे आहेत,
पहिलीच वाराची
वडे आहेत आणि इकडे जिताड आहे आणि बाकीचे इथं सर्व आले ते बोईटच जास्त आहेत. बघा तो एक आला बघा बोईट मावरा. तर मित्रांनो बघू शकता वाहन सुकत आलंय, पाणी कमी आहे आणि मी आता सध्या तर होडीमध्ये आहे. एकाला झोलून मावरा पकडणं चालू आहे आणि आपला मावरा बघू शकता आपल्या होडीमध्ये ऑलरेडी आहे. बघा ही बोयट्या किती मोठ्या आहेत, सर्व मोठी मोठी बोयट्या आहेत, त्याच्यामध्ये आज पुढं पण आहेत. आणि अजून जो आता सुकलेला मावरा आहे, म्हणजे जो आता कमी पाण्यावरचा मावरा आहे ना, तो येऊन थांबेल. म्हणजे चिखलामध्ये पकडायचा आहे तेवढा दाखवतो तुम्हाला. आता पाणी आहे थोडासा, एक दोन फूट आहे, अर्ध्यासात सुकून जाईल. अर्ध्यासात मस्तपैकी तुम्हाला मावरा काय काय आहे. आता एक तर जिताडी चार पाच किलोची तर दिस भेटली आपल्याला, तुम्हाला दाखवते पुन्हा नंतर क्लिअर. अजून तर पाणी सुकल्यावर काय असेल मोठा मावरा ते पण तुम्हाला दिसेल. तर बघू आता सध्या तर काय नाही आहेत, बोयट्या वगैरे येतात, कोलंबी येते छोटी छोटी मीडियम साईजची. आता बघू अजून काय भेटेल. तरी आलता
काय हाय
काय यो ऐसा आलाय मित्र, काहीतरी टाप दिसलाय, बघू.
काहीतरी आलाय बाबा,
हो येईल येईल, हे बघताय, थांब थांब थांब, तो फिरला
काहीतरी हाय.
मित्रांनो. काय होतं बोईट होता का मोठा टाप काय समज नाही, काहीतरी होता मित्रांनो. तो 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 पिलसा आहे, पिलसा.
काला बिलसा असं वाटा असला पिलसा मी चालू का राज्य सगळं मावराच्या गोष्टी
हम्म काला पिलसा आहे, पिलसा आहे मित्रांनो.
जवाला.
तो आता उडला तो छोटा आहे आणि पुढे गेला तो बाई येते रिटर्न. पिलसा, पिलसाने पहिले एंट्री करायला पाहिजे पण लास्ट आली. आणि आता येतोय ते सगळा मिक्स मावर येतोय.
भेटला तो
नाही नाही तो काय यो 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 गेला. आता पिलसाची एंट्री होईल बघा मित्रांनो. आला तर याच्यामध्ये बघा पिलसा आला, आला, गेला गेला तोच पिल.
काय असतील
तर फिरल रिटर्न पिलसा.
एक द्यायला वाटतं तो.
नाही नाही आलं तो
तर लास्टला काय आपल्याला ताम वगैरे भेटला तर जितारी पहिलेच येते.
सारखं मला टाक बरी टाक टाक टाक.
हा
पलटी मार पलटी मार पलटी मार त्याला पुढे.
मोठा आला पिलसा,
ती काय मारू मग जय वस्तू. अरे पाय का पलटी करते.
एक किलोचा पिलसा आला पिलसा मस्त. अजून काहीतरी आला इथं, काहीतरी आलं अजून. बोईट आहे का जिताडे आहे समजत नाही. ही होती का वेगळा होता ना तो.
गाडी आहे बघ,
हम्म. आता पाणी सुकलं आहे मित्रांनो. आता काय मेन मोठा मावरा असेल ना तर समजेल. बोईट आला मोठा. हे बघा आता तर मावरा टोटल हे सर्व मिक्स बोईट जितारे आहे.
आम्ही कोणी मुंबई भेटला तो जसं भाऊ.
हे मोठा जिताडा आणि आता डायरेक्ट
हा तो आम्ही तुम्हाला पोरांची तुम्हाला तुम्हाला
कोलब्या जर कोलब्या मिक्स मावरा आहे, जिताडी ताम अजून एकूण आहे वडे वगैरे याच्यामध्ये वड्या.
पण जिंकले हो का तुम्ही? अया आज
तर मित्रांनो पाणी सुकला आणि कोलबीचा थैमान घातलाय बघा. कोलबीच कोलबी आहे होडीमध्ये बघू शकता किती वाटतंय. आणि आता याच्यामध्ये बघा कोलबीच कोलबी आली. मावरा कमी आहे, कोलबी जास्त आहे. पहिले मावराने जोर घातलेली, आता कोलबीने जोर घातली बघा. पसच पाव किलो पाव किलो आहे. किती थैमान उठवलं बघा कोलबी.
कोलबींचा हे नुकसान झालं लगेच.
सर्व मावरा ढाकला कोलबीने, आवळी कोलबी आली हे बघा. पाव पाव अर्धा किलो कोलबी डायरेक्ट. मस्त कोलबी आहे बघा. वाटली नव्हती एवढी कोलबी येईल म्हणून. बघा कोलबी तर लय कमी कोलबी उलाली. काय काहीतरी ताप आहे, तांब आहे का काय समजा. बघा कोलबी बघा कसली कोलबी आली. आता वाहन तर सुकलेलं आपल्याला. आता काय मेन मोठा मावरा काय खाली बिली लपला असेल तर त्याच्या अगोदर कोलबीचं थैमान बघा. कोलबीच कोलबी, मरणाची कोलबी आली. हे बघा कोलबी आली. रावस आली, रावस.
पाय का
कोलबी आली. परत आले कोलब्या. कोलब्या थैमान आलेला आहे बघा, भारी कोलबी आहे. तर होडीमध्ये सगळा पाऊसच आलाय कोलब्यांचा. वाटलेलं तर एवढी कोलबी येईल. अजून आहे कोलब्यांचा बघा. लगेच किती टायमा टायमात पण आहे, तीस तीस सेकंदात लगेच कोलबी एवढी येते. पाव पाव किलो एवढी कोलबी. कोलबी कोलबीचा पाऊस आहे. भारी कोलबी आली. सेकंदात सेकंदात कोलबी येते लगेच. तर मित्रांनो इथं मावरा दाखवतो तुम्हाला. इथे कमी आहे मावरा, कारण जास्त साईडला असला तर कमी पाण्यामध्ये. अजून आपल्याला काही एकरू बिकरू दिसला नाही, डाम आले छोट्या छोट्या. बाकी दुसरा मावरा बघूया काय भेटते. यो तुम्हाला रावच दिसेल. बाकीचा कोलबी वगैरे मरणाची पडली, शिंगाले पडलेत आज, शिंगाले कमी असतात. या साईडला बघा थैमान आहे, मावराच मावरा दिसेल तुम्हाला. कोलबी जास्त आहे कोलबी. बाकी बघा मावरा मोठा आला तर सुरुवातीच आला, नंतर नाही. ते बघा बोईक, ते बघा मोठी मोठी बोईट आहेत, मोठी मोठी बोईट आहे बघा. जवळ कॅमेरा नाही आला काय ना मित्रांनो, सर्व कॅमेऱ्याच्या लेन्सवर उडेल दिसणार नाही बघा बोईट बघा. पाणी सुकला का डायरेक्ट थैमान होईल. अजून आपल्याला बघा पुढं जास्त मावरा दिसतंय. बोयट्यांचा बघा, बोयटाही थैमान घातलेला आहे. हे बघा, बघा आता बोयटा डायरेक्ट धावतीन चिखलावरून पटापट. बघा. हे पळाला बघा, हे पळाला. हे एक आला बोल. चरब बिरब आहेत बघा मित्रांनो, मीडियम साईज चरबी बघा. हे बघा कैसा आला बघा. आता पला पला करते डायरेक्ट, थांबणार नाही एका जागावर. हे डायरेक्ट गाडी घेऊन कसं पळतात तसा पडतात डायरेक्ट. इथे काय तर टाप आहे असा वाटतंय का बोईटच आहे समजत नाही. जिताडी जिताडी हे बघा जिताडीचं दर्शन आहे. एक नाही दोन वाटतात मला. जिताडी गेली बघा कुठं, डायरेक्ट वरती गेली जिताडी, थोडे वरती गेली, ती तिकडे गेली, इथून इथून डायरेक्ट तिकडे गेली, ती या साईडला आली पडलं डायरेक्ट जिताडी. जिताडी एवढ्या लांब आली ना पलत बोलू नका तुम्हाला. हे बघा एवढे लांब आले जितारी, बघा कसे जितारी. अजून इथे काहीतरी शेपूट होता कसला तरी, तो पण जिताडीचा असावा मला वाटतंय. इथंच काहीतरी होता. मस्त मावरा पडलाय, मिक्स पडला. ही शिंगाला शिंगाला आहे, शिंगाला ही जात शिंगालीमध्ये आहे, पण त्याची जात वेगळी आहे, तुम्हाला दाखवतोय. येत नाही काटा लागायची. दिसायला शिंगालीच आहे पण शिंगाला आहे हा, कारण दिसायला सेम दिसते तुम्हाला, पण जात वेगळी आहे, शिंगालीची जात आहे. दुसरा मावरा आहे, जिताडी होती मित्रांनो, गेली वाटतं. ही बोयटा बघा मित्रांनो, सर्व वरती आलेत सुक्यावर, बघा डायरेक्ट सुक्यावर बोट आलेत. शिंगाली आहे, बोयटा इथं जास्त आहेत. मस्त की चरबा वगैरे आहेत तिकडं, सगळं चिखलान माखलेलं काही समजत नाही. बघा कोलबी बघ कसले मोठी मोठी कोलबी आहे. आणि मस्तपैकी मोठा बोईट, आणि ही पण फिंगर मार्क आहे बघा मस्तपैकी. मस्त मावरा भेटलाय, मोठा सलपूट आहे.
तर मित्रांनो, आपला वाना मासामध्ये बघितलं तर मला वाना मासामध्ये मस्त की एक जिताडा होता, जिताडा आणि पिलसा वगैरे मिक्स मच्छी जास्त बोयटा मोठी होती आणि मस्त मारा भेटला. आणि कोलबी जास्त होती, एंड टाईमला जास्त कोलबीने एंट्री केली. तर मित्रांनो, आजची वाना मासाची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.